नमस्कार, Suhani's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सांडगी मिरची. यामध्ये मी हळद आणि मीठ घालून सांडगी मिरची बनवून दाखवणार आहे. तर इथे मी पाव किलो कमी तिखटवाली मिरची घेतलेली आहे आणि इथे पोपटी मिरची घ्यायची, यापेक्षा दुसऱ्या मिरच्यासुद्धा मिळतात, त्या तुम्ही घेतलात तरीसुद्धा चालेल. तर इथे मी स्वच्छ धुवून घेतले आहे आणि कोरडी करून घ्यायची. अजिबात यामध्ये आपल्याला पाणी ठेवायचं नाही आणि देठं थोडेसे कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथे मी मिरची व्यवस्थित अशी मधून कापून घेणार आहे, अशा पद्धतीने कापून घ्यायची. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने सांडगी मिरची बनवतात, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी बनवली जाते. तर इथे मी आज मीठ आणि फक्त हळद घालून सांडगी मिरची दाखवणार आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व मिरची कापून घेतली आहे, मधून कट करून घ्यायची फक्त, म्हणजे त्यामध्ये आपल्याला मीठ आणि हळद भरता येईल एवढीच आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर ह्या मिरच्या चवीला एवढ्या भन्नाट लागतात ना की वर्षभरासाठी तुम्ही या मिरच्या सुकवून ठेवू शकता, एवढ्या चवीला भन्नाट लागतात आणि तोंडी लावण्यासाठी तर अप्रतिम लागतात या मिरच्या. तर इथे मी 2 चम्मच इथे मीठ घेतलं आहे आणि 1 चम्मचभर हळद घेतलेली आहे. तुम्ही जेवढ्या मिरच्या घ्याल त्या क्वांटिटीमध्ये हळद आणि मीठ घ्या. तर हे मीठ आणि हळद व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि व्यवस्थित आपल्याला या मिरच्यांमध्ये भरून घ्यायचं आहे, जास्त भरायचं नाही आहे. इथे मी दाखवते त्याच पद्धतीने भरायचं आहे. छान असं भरून घ्यायचं, चवीला खूप छान लागतात या मिरच्या. अशाच या मिरच्या आपल्याला वर्षभरासाठी टिकवून ठेवायच्या आहेत, त्यासाठी पाणी अजिबात या मिरच्यांमध्ये ठेवायचं नाही. छान अशा कोरड्या करून घ्यायच्या आणि इथे मस्त अशी मिरची भरून घेते मी. या मिरच्या तुम्ही भातासोबत खा किंवा चपातीसोबत खा, वरण भातासोबत तर अप्रतिम चवीच्या लागतात. एखाद्या वेळी जर तुमच्या घरी भाजी नसेल तर या मिरच्या थोड्याशा तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या आणि ताटामध्ये घ्यायच्या. तर 1 ते 2 घास तुम्ही या मिरच्यांसोबत जास्त खाल एवढे मी 100% सांगते. अप्रतिम चवीच्या होतात या मिरच्या आणि लागतात सुद्धा छान. तर इथे मी सर्व मिरच्या भरून घेतल्यात. इथे पाहताय मस्त अशा भरलेल्या आहेत मिरच्या आणि आत्ताच या मिरच्यांचा एवढा सुगंध छान असं दरवळत आहे. तर इथे 5 ते 6 दिवस मला मिरच्या सुकवण्यासाठी लागलेल्या आहेत. मिरच्या छान अशा उन्हात वाळवून घ्यायच्या, कुरकुरीत झाल्या पाहिजेत मिरच्या.
तर इथे माझ्या बाल्कनीमध्येच ऊन येत होतं, त्यामध्येच मी या मिरच्या सुकवून घेतलेल्या आहेत. तर मला 5 ते 6 दिवस लागले. तुम्ही जर टेरेसवरती सुकवला तर लवकर सुकल्या जातील. तर इथे मी मिरच्या सुकवून घेतल्यात आणि डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. आणि डब्याचं झाकण मस्त छान असं बंद करून घ्यायचं, व्यवस्थित बंद करायचं, तरच त्या मिरच्या व्यवस्थित राहतील वर्षभरासाठी. तर इथे गॅसवरती एका साईडला कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये एक मोठा चमच तेल घालून घ्यायचं. जास्त तेल आपल्याला यामध्ये वापरायचं नाही आहे कढईमध्ये. अगदी 5 ते 6 मिरच्या इथे मी तळून घेणार आहे. तर गॅसचा फ्लेम लो ठेवलेला आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला छान अशा मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. अजिबात गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा नाही, नाहीतर मिरच्या करपल्या जातात आणि पटकन ह्या काळ्या पडतात. त्यामुळे गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा आणि लो फ्लेमवरतीच ह्या मिरच्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. तर थोडी जरी माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी सांडगी मिरची हळद आणि मिठातली बनवली आहे. तर तुम्हाला कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर इथे मी सर्व मिरच्या अशाच पद्धतीने छान अशा तळून घेतलेल्या आहेत. खरंच आमच्या घरी अशाच पद्धतीने मिरच्या बनवल्या जातात आणि 1 ते 2 घास या मिरचीसोबत जास्त खाल्ले जातात. तर इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेतल्यात मिरच्या. सर्व तेल निथळून घ्यायचं झाऱ्यातून आणि नंतर मिरच्या एका डब्यामध्ये भरून ठेवायच्या. म्हणजे अशा मिरच्या जर भरून ठेवलात डब्यामध्ये तर 1 ते 2 दिवस आरामात तुम्ही खाऊ शकता. तर अशा पद्धतीने सांडगी मिरची हळद आणि मिठातली माझ्या पद्धतीने एकदा बनवून पहा. खरंच चवीला तर भन्नाट लागतेच आणि 1 ते 2 घास तुम्ही 100% जास्त खाल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.